नमस्कार रसिक श्रोत्यांनो, आपल्या अध्यात्म, परंपरा आणि संस्कृतीने नटलेल्या या सुंदर प्रवासात आपले मनपूर्वक स्वागत. ज्या दिवशी या मातीचा प्रत्येक कण आणि इथल्या हवेचा प्रत्येक श्वास एका नव्या सुरुवातीची घोषणा करतो, तो मंगल दिवस म्हणजे गुढीपाडवा. आज आपण केवळ सणाची माहिती घेणार नाही, तर जाणून घेणार आहोत वजा गुढी पाडव्याला गुढी का उभारली जाते आणि यामागे नक्की कोणते अद्भुत रहस्य आणि शक्तिशाली ऊर्जा दडली आहे. गुढीचे महत्त्व. गुढी म्हणजे केवळ एक बांबूची काठी आणि वस्त्र नाही, ती आहे विजय, शुभत्व, समृद्धी आणि नव्या युगाच्या आगमनाचे ज्वलंत प्रतीक. मराठी नववर्षाचा हा पहिला दिवस आणि या दिवशी गुढी उभारणे म्हणजे आपल्या जीवनातील सर्व संकटांवर आणि नकारात्मकतेवर विजय मिळवण्याची भव्य घोषणा. हा केवळ एक ध्वज नाही, तर आपल्या आत्मविश्वासाचा आणि धर्माच्या विजयाचा उंच डौलाने फडकणारा तेजस्वी ध्वज आहे. सहा अलौकिक रहस्ये. रहस्य क्रमांक एक, प्रभू रामचंद्रांचा मोठा विजय. असे मानले जाते की जेव्हा मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांनी अहंकारी रावणाचा पराभव करून अयोध्या नगरीत परत आले, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी लोकांनी घरोघरी आनंदाने गुढ्या उभारल्या. त्यामुळे गुढी म्हणजे केवळ एक धार्मिक चिन्ह नाही, तर सत्याच्या विजयाचा आणि धर्माच्या जयघोषाचा तो अमरध्वज आहे. रहस्य क्रमांक दोन, ब्रह्मदेवाकडून सृष्टीची रचना. पौराणिक मान्यता अशी आहे की याच गुढीपाडव्याच्या अत्यंत पवित्र दिवशी सृष्टीचे जनक ब्रह्मदेवाने या संपूर्ण विश्वाची निर्मिती केली. म्हणूनच या दिवशी गुढी उभारणे म्हणजे साक्षात नव्या ऊर्जा, नव्या सृष्टी आणि नव्या प्रारंभाचे अत्यंत आदराने केलेले मंगलमय स्वागत. रहस्य क्रमांक तीन, घरात शुभ ऊर्जा आणि धनलक्ष्मीचे आगमन. गुढीत वापरला जाणारा प्रत्येक घटक हा केवळ दिखावा नाही, तर शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. पिवळा केशरी वस्त्र हे शौर्य आणि तेजाचं प्रतीक आहे. कडुलिंब तो घरातील नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. कलश भांडे, वर ठेवलेले चांदीचे किंवा तांब्याचे भांडे हे समृद्धी आणि धनलक्ष्मीचं प्रतीक आहे. हे सर्व घटक मिळून घरातील नकारात्मक शक्ती दूर करतात आणि धनलक्ष्मीचं आगमन वाढवतात. रहस्य क्रमांक चार, देवतांचे संरक्षण कवच. वास्तुशास्त्र आणि धार्मिक ग्रंथांनुसार गुढी जेव्हा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ उभारली जाते, तेव्हा ती घराभोवती एक अदृश्य संरक्षण कवच तयार करते, ज्यामुळे घरातील संकटे आणि बाधा दूर राहतात आणि शुभत्व वाढते. रहस्य क्रमांक पाच, निरोगी आयुष्याचा आशीर्वाद. कडुलिंब आणि हळद हे केवळ पूजेचे साहित्य नाही, यातील औषधी गुणधर्म शरीरातील दोष दूर करतात. या दिवशी कडुलिंबाचे सेवन करणे आणि गुढी उभारणे याचा अर्थ आहे वर्षभर उत्तम आरोग्य लाभावे म्हणून निसर्गाकडून आणि परमेश्वराकडून घेतलेला आरोग्याचा महाआशीर्वाद. रहस्य क्रमांक सहा, समृद्धीचा कुंभ. वास्तुशास्त्रानुसार गुढीवर चांदीचे किंवा तांब्याचे भांडे, कलश ठेवले की ते समृद्धीची ऊर्जा आकर्षित करते. हा कलश म्हणजे साक्षात समृद्धीचा कुंभ. यामुळे घरात श्रीमंती, ऐश्वर्य आणि धनलक्ष्मीचा प्रवेश वाढतो अशी प्रबळ श्रद्धा आहे.
समाप्ती वजा एक नवा संकल्प. गुढीपाडवा हा फक्त एक आनंदोत्सव नाही. हा आहे नव्या आशा, नव्या ऊर्जा आणि नव्या संधींचा आपल्या जीवनातील भव्य प्रवेशद्वार. या पाडव्याला गुढी उभारताना मनात फक्त एकच भावना ठेवा: हा माझ्या विजयाचा, माझ्या नव्या सुरुवातीचा आणि माझ्या कुटुंबाच्या भरभराटीचा ध्वज आहे.